राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री शरद पवार यांच्या हस्ते आज तुळजाभवानी मातेच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाल्यानंतर श्री शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांना संबोधित केलं. यावेळेस बोलताना पहलगामची घटना हा देशावरचा हल्ला आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळेस विविध विषयांवर त्यांनी पत्रकारांशी चर्चा केली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येतील का असं विचारलं असता श्री शरद पवार यांनी दोन कुटुंब एकत्र येत असतील तर चांगली बाब आहे, पण आजचा दिवस वेगळा आहे, राजकारणावर भाष्य नको असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला होता. या हल्ल्यामध्ये धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. देशवासीय म्हणून कशाचीही अपेक्षा न करता आपल्याला एकत्र यावं लागेल. देशाचे पंतप्रधान आणि अन्य सहकारी हे या संदर्भात जी उपाययोजना करतील तिला आमचा पूर्णपणे पाठिंबा असेल असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी हल्ला केला. ह्या हल्ल्यात तब्बल सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, अनेक जण गंभीर आहेत. दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरातनं संतप्त प्रतिक्रिया उमटल्या असल्याचं देखील श्री शरद पवार यांनी यावेळेस बोललं. यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी श्री शरद पवार आणि प्रतिभाताई पवार यांचं स्वागत केलं.
देशावरचा हल्ला आहे. या व्यक्तीचे कुटुंब याच्यामध्ये शहीद झाले, त्यांनी ही देशाच्यासाठी किंमत दिलेली आहे. आणि म्हणून इथं धर्म, जात, पात, भाषा या गोष्टी आणायच्या नाहीत. आज भारतीयांच्यावर हल्ला कुठल्या शक्तीचा होत असेल तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे. आणि तशा प्रकारचं वक्तव्य सर्व पक्षीय समाजाद्वारे या सभेमध्ये आमच्या प्रतिनिधींनी केले आणि तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.